नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. लक्ष्मी नारायण वटपौर्णिमेला या 8 राशींची झोळी सुख आणि पैशांनी भरणार आहे. नशिबात आहे श्रीमंत होण्याचा योग. मिथुन राशीतील त्रिग्रही बुधादित्य व शुक्रादित्य योग काही राशींना या वटपौर्णिमेच्या दिवशी प्रचंड धन व यश मिळवून देऊ शकतो. शिवाय लक्ष्मी नारायण योग बनल्यामुळे माता लक्ष्मीची या 8 राशींवर कृपादृष्टी असणार आहे. या 8 राशी कोणत्या आहेत तेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये shreeswamisamarth लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात ज्येष्ठ मासातील पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीची भक्तांवर विशेष कृपा असते असं म्हटलं जातं. या दोघांची पूजा केल्याने आयुष्यात सुखशांती व समृद्धी लाभत असल्याची माहिती सांगितली जाते. विशेष म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमेला केलेले लक्ष्मी पूजन आर्थिक चणचण दूर करून तुम्हाला धनवान बनवू शकते असा समज आहे. यंदा ज्येष्ठ पौर्णिमा 21 जूनला सुरू होत आहे तर 22 जूनला संपणार आहे. मराठी पंचांगानुसार या तिथीवर vatpirnima साजरी केली जाणार आहे. वैदिक शास्त्रानुसार या दिवशी 3 राजयोग एकत्र एकाच राशीत निर्माण झाल्याने विशेष दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो जुळून येणार आहे. मिथुन राशीत त्रिग्रही बुधादित्य व शुक्रादित्य योग काही राशींना या दिवशी प्रचंड धन व यश मिळवून देऊ शकतो. याशिवाय लक्ष्मी नारायण योग बनल्याने माता लक्ष्मीची या 8 राशींवर कृपादृष्टी असणार आहे. तर अशा कोणत्या 8 राशी आहेत ते आपण आता जाणून घेणार आहेत. यामध्ये पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या मंडळींसाठी ज्येष्ठ पौर्णिमा किंवा vatpirnima ही खूप खास असणार आहे. आपला सर्वात मोठा फायदा होणार की आपल्या मनातून नकारात्मकता पूर्णपणे पुसून टाकली जाईल. सकारात्मक ऊर्जा शरीरामध्ये संचारेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. तसेच नव्या कामाची सुरुवात करण्यासाठी हा दिवस खूप शुभ असणार आहे. करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील, सुख व शांतीचा अनुभव येईल. सोबतच व्यापारी वर्गासाठी हा कालावधी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतो. ज्यांना व्यवसाय नाही पण त्यांनी व्यवसायात गुंतवणूक केली आहे किंवा करणार आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही वेळ अतिशय लाभाची ठरू शकते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या मंडळींवरती धनाची देवी जी आहे माता लक्ष्मी तर तिची कृपा असणार आहे. आपल्याला एखादी परदेश जाण्याची संधी लाभू शकते. वैवाहिक आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतील. आपल्याला जोडीदाराशी संपूर्ण साथ व प्रेम मिळू शकते. नातेसंबंध दृढ होतील. सोबतच कौटुंबिक कलह संपेल. प्रेम विवाह करू इच्छिणाऱ्यांना मार्गात येणाऱ्या अडचणी किंवा अडथळे जे आहेत तर ते दूर होतील. नोकरीच्या ठिकाणी आपला मान सन्मान जो आहे तर तो देखील वाढेल. सोबतच नोकरदार मंडळींना चांगली पदवी तसेच पगारवाढ लाभण्याची सुद्धा चिन्हे आहेत. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा कालावधी खूप शुभ असणार आहे. व्यावसायिक मंडळींना नव्या डील्स मिळू शकतात, ज्यामुळे एकतर आपल्याला उत्तम नफा होईल, पण त्याचबरोबरीने भविष्यासाठी उत्तम संपर्कसुद्धा जोडले जातील. नोकरदारांना वरिष्ठांच्या साथीने एखादे मोठे काम पूर्ण करता येईल. आपल्या नशिबात सरकारी नोकरीचा योग आहे. या अनुषंगाने काही खास व मोठे बदल येत्या काळात घडवून येतील. जीवनात सुख व शांती असेल. विवाह इच्छुकांना उत्तम स्थळ जे आहे तर ते येतील. तसेच संततीच्या बाबत काहींना चांगली वार्ता देखील मिळू शकते. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. लक्ष्मी नारायण योगाच्या स्वरूपात सिंह राशीला लाभदायी ठरणार आहे. सरकारी नोकरीची मोठी संधी तुमच्याकडे येणार आहे. लवकरच आनंदी वार्ता तुमच्यापर्यंत येणार आहे. व्यापारात तुमचा प्रचंड फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थितीत सुधारणा होऊ शकते. आरोग्यसुद्धा तुमचं सुधारणार आहे. जुने आजार दूर होतील. आर्थिक कार्यामध्ये मन लागून राहील. तसेच आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग हे मोकळे होतील. कुटुंबियांसोबत संबंध अधिक घट्ट होतील. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. तर कन्या राशीच्या मंडळींसाठी लक्ष्मी नारायण योग तयार झालेला लक्ष्मी नारायण राजयोग हा लाभदायक ठरणार आहे. त्याचबरोबर ग्रहांच्या शुभ प्रभावाने व्यावसायिक वर्गाला फायदा होऊ शकतो. आयुष्यात येणारे अडथळे एक एक करून आपल्या वाटेतून दूर होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. ताणतणावातून तुम्ही मुक्त व्हाल. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवता येईल. आरोग्याची काळजी घ्या. मान सन्मान आणि आत्मविश्वासात वाढ होईल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीतील त्रिग्रही युती झाल्याने बनणारा लक्ष्मीनारायण योग हा मिथुन राशीच्या मंडळींना धनवान बनवू शकतो. कर्जातून मुक्ती मिळेल. कुटुंबासह सहलीचे नियोजन तुम्ही कराल. तसेच गुंतवणुकीसाठी हा कालावधी अत्यंत शुभ आहे. शेअर बाजारात नशीब तुम्ही बदलू शकता. घरी एखाद्या पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. मदतभाव मनी ठेवावा. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल हे दिसून येतील.
यानंतरनं पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. मिथुन राशीतील त्रिग्रही योग बनल्याने कुंभ राशीच्या लोकांना बरेच फायदे हे मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय लाभदायी ठरू शकतो. गुंतवणुकीतून नफा मिळण्याचीही शक्यता आहे. यावेळी सरकारी नोकऱ्यांची तयारी करणाऱ्या लोकांना नोकऱ्या या मिळू शकतात. तसेच राजकारणाशी संबंधित असाल तर निवडणूक जिंकू शकतात. तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित पैसे मिळू शकतात. तसेच यावेळी तुम्ही एखादी मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकता. घरातील वातावरण आनंदी असण्याची शक्यता आहे. यानंतरनं पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. मिथुन राशीतील त्रिग्रही योग बनल्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. अनेक दिवसांपासून एखाद्या ठिकाणी अडकून असलेले पैसे या काळात परत मिळू शकतात. या काळात या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती ही सुधारण्याची शक्यता आहे. नोकरदारांना पदोन्नती व वेतनवाढ मिळू शकते. जर तुम्ही हॉटेल, पर्यटन आणि सोने चांदीशी संबंधित व्यवसाय करत असाल तर तुम्हाला चांगला नफा हा मिळू शकतो. या दरम्यान धार्मिक यात्रेला जाण्याचा देखील योग बनतोय. कुटुंबासोबत अधिक वेळ घालवण्याची संधी मिळेल व जोडीदारासोबतचे सर्व वाद मिटू शकता. संतानप्राप्तीचा देखील चांगला योग आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा काळ चांगला राहू शकतो. तर पहा, या ज्या 8 राशी आहेत तर या 8 राशींसाठी